नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचे खूप खूप स्वागत करत आहे. पावसाळा चालू झालेला आहे आणि कोकणामध्ये किंवा माल मालवणी लोकांमध्ये खेकडे करण्याची खूप चांगली पद्धत आहे आणि खेकड्यांचा रस्सा हा एकदा तरी घरात केलाच जातो. तर आपण खेकड्यांचा रस्सा दाखवणार आहोत आज. सुके खेकडा हे कोणी करत नाहीत, बहुतेक रस्सा बनवतात, कारण तो प्यायला खूप पौष्टिक असतो आणि त्याचा रस्सा आपण आज बघणार आहोत मालवणी पद्धतीने. तर मी हे बाजारातून तर त्याचे हे डेंगे असे असतात मोठे, जी नांगी असते ती ते काढून घेतले मी, कोळणीकडून काढून घेतले, कारण आपल्याला ते जमण्यासारखं नसतं, अगदीच कोणी एक्सपर्ट असतील तर काढतील. ह्याला डेंगे म्हणतात, हे जे मोठे असतात त्याला डेंगे म्हणतात. आणि हे छोटे आहेत ह्याचे पाय असतात, ते काही याच्यात खेकड्यांमध्ये असतील पण, हे बघा हे असे, तर ते पण असे मोडून घ्यायचे. आणि त्या पायांवर पण ते खूप घरभर चालत राहतात, म्हणून खूप सांभाळून टोपात वगैरे ठेवावे लागतात ते. तर हे आपण आता कसे साफ करायचे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पाय पण पूर्ण आपण सर्व यांचे काढून घेणार आहोत. मी मुद्दामून मोठे आणलेत आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक नर आणि मादी. तर हे मी नर आणलेले आहेत. नर म्हणजे हा जो भाग असतो तो हा असा छोटा असतो त्रिकोणी, आणि मादी जर असेल तर मादीचा भाग असा गोल मोठा असतो आणि तो असा हाताला थोडा पच पिचका लागतो. हे नर जे असतात ते खूप कडक लागतात आणि हे भरीव असतात एकदम. तर ते घेताना कोणीकडून नेहमी त्या तर दोन्ही प्रकारचे विकायला तयार असतात, पण आपल्याला घेताना आपण हे असे बघून घ्यायचे. आणि जी मादी असते त्याच्यामध्ये लाख भरलेली असते आणि तीही खूप पौष्टिक असते. तर आधी विकत घेताना ही काळजी घ्यायची की नर आणि मादी याच्यामध्ये आपल्याला फरक करता आला पाहिजे. तर हे धुवून कसे घेणार आहे ते मी दाखवणार आहे, कारण ह्याला इतका चिखल असतो, चिखलात असतात ते. तर आपण काय करणार आहोत, थोडं थोडं पाणी घालणार आणि ह्याने असं चोळून घ्यायचं. बघा ह्याला एखादा असा ब्रश आपण घरात एक्स्ट्रा ठेवून द्यायचा, म्हणजे कोकणामध्ये तर खेकडे बऱ्याच वेळेला करतात, त्याच्यामुळे त्याचा उपयोग ब्रशचा होतो. तर हे असे साफ करून स्वच्छ घ्यायचे. किती माती आहे त्याला बघा. आणि खेकडे बांधतात, ही माती जी पोटात जाते व्यवस्थित स्वच्छ केले नाही तर त्याची माती पोटात जाऊन मग ते खेकडे बांधतात. तर हे आपण असे स्वच्छ करून घेणार आहोत. आणि खरं तर नळाखाली मी धुणार आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी इथे दाखवते एक, आणि बाकी आपण इतका स्वच्छ झालाय. आपण सर्व खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, बघाल तुम्ही एकदम पांढरे शुभ्र झालेत ते असे मस्त एकदम.
चांगले ब्रशने ते धुवून घेतलेत आणि आपल्याला तर तीन भाग मिळालेत. हा जो मुख्य भाग आहे आणि हे छोटे पाय आहेत, तर हे पाय आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचे आणि मग ते पाणी आपण गाळून घेणार आहोत, कारण ह्याचा जो चोथा निघतो त्याला कच असते खूप, म्हणजे हे बारीक झाल्यानंतर त्याची कच येते, तर आपल्याला त्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि तो पाण्याचाच अर्क खूप महत्त्वाचा असतो. तर हे आपण वाटून घेणार आहोत आणि बारीक वाटायचे आणि नंतर मग ते गाळून घ्यायचे मोठ्या गाळणीने. आणि हे आहेत डेंगे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे नुसते रश्श्यात टाकायला खूप मस्त लागतात एकदम, पण दाताची वाट लागते कारण ते खाताना खूप सांभाळून खायला लागतात. तर आपण हे कसे खेकडे आता उघडायचे ते मी दाखवते. हा जो भाग आहे तो काढून घ्यायचा असा आणि इथे असा हा पेचून घ्यायचा आहे बघा. आता हा पेचल्यानंतर हा जो भाग आहे हा काढणं खूप महत्त्वाचं आहे, हा सर्व कचऱ्यात जाणार आहे. आणि हे आता पुन्हा पाण्याने स्वच्छ नाही करायचे, कारण हा जो भाग सगळा गर मिळालेला आहे तो कालवणात जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर खूप लोक हे नळाखाली धुवून म्हणजे धुतात ते सगळं, तर त्याचा अर्क नेमका निघून जाईल. आपण आता स्वच्छ खरे धुतलेले आहेत तर पुन्हा धुवून घ्यायची गरज नाहीये. तर हे आपण फक्त आधी काढून घेणार आहोत. आणि एवढ्या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या ना तर घरी हे खेकडे करणं खूप सोपं जातं. तर हा सर्व कचरा आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे जसं माशामध्ये जसं कचरा असतो आतडं वगैरे, तसं ह्या पद्धतीने हे सर्व काढून घ्यायचं आपण. आणि हा जो भाग आहे तो आपण स्वच्छ करून नंतर कालवणात टाकणार आहोत. आपण सर्व असेच हळूहळू उघडून घेऊया, खूप सोपं आहे. एक खेकड्याचा रस्सा करायचा तर त्याच्यासाठी मालवणी वाटप आपल्याला पाहिजे. तर हा थोडासा गरम मसाला घेतलाय. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला खूप असतो, तरी पण थोडासा ताजा वास यावा म्हणून थोडंसं घालायचं असतं. तर हे बडीशेप घेतलेत एक चमचा, एक सात आठ काळ्या मिऱ्या आहेत, नंतर दालचिनीचा छोटा तुकडा आहे, खसखस आहे, बस एवढंच. तर हे आपण सुकं थोडं वाटून भाजून घेऊया, तेल नाही घालायचं. आणि कांदा छान परतून घ्यायचा एकदम असा ब्राऊन होईपर्यंत, आणि नंतर आपल्याला त्यात खोबरं घालायचं आहे.
कांदा खोबरं मालवणी वाटप जे आहे तर ते भाजून झालेलं आहे व्यवस्थित. आपण आता हे थंड करायला ठेवूया. आपल्याला हे आता बारीक एकदम वाटून घ्यायचंय. आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप झालेलं आहे आणि इतकं बारीक करून घ्यायचं आणि आपल्याला जितकं पाहिजे तेवढं पातळ करायचं असेल तर तेवढं आपण वाटप वापरणार आहोत. आणि हे आहे, हे आपण जे पाय होते तर ते थोडं पाणी घालून वाटून घेतलंय आणि आता ते गाळून घ्यायचंय. ते गाळणं खूप महत्त्वाचं आहे कारण त्याच्यात कच झाली आता ती, ही अशी कच असते हे बघा, तर ही काढणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचा मग आपल्याला जो भाग मिळेल तर तो आपण रश्श्यामध्ये घालणार आहोत. तर हा आधी मी गाळून घेणार आहे, थोडं पाणी घातलंय जो, तर त्या पद्धतीनेच याचा रस काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हे असं हाताने हलवलं की अगदी खाली व्यवस्थित पाणी मिळतं आपल्याला, अजिबात कच लागत नाही. मग सगळा चोथा आहे तो आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. पाणी घालते, मग अजून थोडा रस मिळेल आपल्याला. एक मोठं भांडं ठेवायचं पसरट जरा, की रस्सा आपला व्यवस्थित उकळला गेला पाहिजे. दोन चमचे फक्त तेल घालते मी. अर्धा नारळ आणि दोन मोठे कांदे घेतलेले, तर तेवढा सगळा रस्सा आपल्याला लागणार आहे. अजून आपलं खेकड्याचं जे पाणी काढले पायांचं ते पण आपल्याला लागणार, ते आपण याच्यात घालणार आहोत रश्श्यामध्ये. आता जादू केल्यासारखं आता खेकड्यांचा रंगही बदलेल. हे डेंगे जे आहे ते पण आपण घालणार आहोत आणि थोडंसं परतून काढूया, त्याचा रंग बदलेल आणि ऑरेंज कलरचे होतील ते.
दोन चमचे मीठ घालते मी. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हे kokum, तर एक पाच सहा आमसुलं घालते. आणि आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आणि हे जे पाणी आहे हे आधी घालायचं नाहीये, रस्सा पूर्ण उकळल्यानंतरच आपल्याला हे घालायचं आहे, कारण हे घातल्यानंतर तो रस्सा फुटण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी पण मी वेगळी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. तर आधी नुसतं ह्या कांदा खोबऱ्याच्या वाटणातच आपल्याला हा रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खेकडे जे आहेत ते. आणि अति एकदम शेवटी आपल्याला ते पाणी घालायचं. तर ह्याला आता मस्त उकळी येऊ देऊ दे छान. आपण झाक आपण उघडून बघूया. खूप छान उकळी आलेली आहे त्याला, एकदम मस्त छान असा घरभर मस्त वास पसरलाय. गरम मसाला त्या खेकड्याचा एक वेगळाच दर्प असतो. आणि आता आपण ह्याच्यात हे पाणी आहे ते घालणार आहोत. तर पाणी घातल्यानंतर कधी कधी काय होतं तर कालवण असतं ते फुटतं, म्हणजे थोडं खोबरं वगैरे असं वेगळं दिसतं. तर आपण ह्याच्यामध्ये हे जे पाणी आहे काढलेलं पायांचं, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहोत. दुसरं कोणतंही पीठ घातलं तरी चालेल, थोडंसं घालायचं अगदी. एक पाव चमचा मी फक्त पीठ घातलंय की त्याच्याने अजिबात कालवण जे आहे ते फुटत नाही. तर कधी कधी असं पाणी पाणी वेगळं दिसतं, तर ती काळजी घ्यायची थोडी. थोडंसं आपण घातलंय पीठ आणि आपण हे आता हळूहळू आता सोडणार आहोत. आपला रस्सा झालेला आहे, मस्त त्याला छान उकळी आलेली आहे एकदम बघाल. आणि इतकाच पातळ ठेवायचा की तो प्यायला मस्त एकदम मजा येते. पावसाळ्याच्या दिवसात थंड वातावरणात असा ह्याचा रस्सा आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. पावसाळ्यातला आपला खेकड्यांचा रस्सा, गावाला त्याला आम्ही कुर्ल्या म्हणतो, कुर्ल्यांचा रस्सा झालेला आहे झणझणीत मस्त मालवणी पद्धतीचा. आणि पावसाळ्यासाठी नक्की करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. जर तोडता येत नसतील तर कोळणीकडून तोडून घेतलं तरी चालेल, पण नक्की रेसिपी करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.